तीन रूप गोर पान ताबा मन ना सुटस. तीन रूप गोर पान ताबा मन ना सुटस. एक चंचल पाखरू मनी तिजोरी लुटस. एक चंचल पाखरू मनी तिजोरी लुटस. काय सांगू तिना गुण डोया मासोई नागत. काय सांगू तिना गुण डोया मासोई नागत. एक नजरे देखो ते सास लेवानी भिपत. एक नजरे देखो ते सास लेवानी भिपत. काही बोर एक येनी डोया काया बोर गोल. काही बोर एक येनी डोया काया बोर गोल. कोणा गाई नाव वावतीना रुपडान मोल. कोणा गाई नाव वावतीना रुपडान मोल. उच्चा पुरा सांदा बांधा अंगे दिले से भरेल. उच्चा पुरा सांदा बांधा अंगे दिले से भरेल. केळा गाव मासे नक्षी अशी भारी उतरेल. केळा गाव मासे नक्षी अशी भारी उतरेल. तीन तोंड जस वाटे माले बोंड कपासीन. बापू तीन तोंड जस वाटे माले बोंड कपासीन. दिखे पोलीसनी बंदूक इले कोण तपासीन. दिखे पोलीसनी बंदूक इले कोण तपासीन. हाई ठसनी मन माईले सांगू तरी कसा. हाई ठसनी मन माईले सांगू तरी कसा. इचार सुते वईन जग दुन्या मात मासा. इचार सुते वईन जग दुन्या मात मासा. कोणा गावनी तू पोर रूप चांदणी न तुले. कोणा गावनी तू पोर रूप चांदणी न तुले. करी चालणी जखम मना कवया म्हणले. करी चालणी जखम मना कवया म्हणले. धन्यवाद.
गणाला जखम चूप दिली रे.